नमस्कार मंडळी, आज आहे धनत्रयोदशी. तुम्हाला धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी लवकर उठले, चहा वगैरे घेतला आणि मग थोडी सकाळची लाईन लावली स्वयंपाकाची. इथे दीदी खेळत आहे झोपेतून उठल्याबरोबर. छान खेळ मिळाला आहे आज, त्यामुळे मग पटापट कामं होतील अशी आशा आहे. बघू शकताय तुम्ही कशी खेळत आहे, मस्त अगदी. सकाळच्या स्वयंपाकात गिलक्याची भाजी करत आहोत, त्याची तयारी सुरू आहे. इथे देवश्रीने आता रांगोळी काढली आहे, ती पुसण्याच्या बेतात सईबाई आहे.
हाय फ्रेंड्स, Devashris worldमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या दिवशी मोठी पूजा असते आणि या पूजेला बसताना मी घालणार आहे घागरा ओढणी आणि तुम्ही काय घालणार आहे हे मला नक्की सांगा. अरे मी तुम्हाला आता माझा घागरा दाखवते, तुम्हाला मस्त सेटअप करू. तर फ्रेंड्स, आज मी घालणार आहे हा वाला सुंदर सुंदर घागरा आणि तुम्ही काय घालणार आहात हे मला नक्की सांगा.
आता संध्याकाळची तयारी करीत आहोत.
लक्षदीप हे उजळते घरी, दारी शोभली करा रांगोळी,
इथे छानपैकी दिवे रंगवून घेतलेले आहे. देवश्री
फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.
पहिला दिवा देवाजवळ लावून घेतला. पंती, मातीच्या पंतीला खूप खूप महत्त्व आहे दिवाळीत. आणि मग सगळे दिवे एक एक करून प्रज्वलित करून घेतले. तुम्ही बघू शकताय. दिवाळीच्या दिवसात वेगळाच उत्साह असतो, फ्रेश वाटतं अगदी मनापासून. सगळे दिवे लावून घेतले आणि मग ते थोडासा फोटोशूट पण करून घेतलं. सईबाई आहे मध्ये मध्ये करत. दारात दिवा लावून घेतला. मी केलं तसंच दीदीला पण करायचं होतं म्हणून तिचाही थोडा शूट घेतला. लहानपणी खूप आवड असते सगळ्या गोष्टींची. आणि मग पूजा सुरू केली. ही अशी पूजा मांडली होती, साधी सिंपल, लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवून.
पूजा आटोपल्यानंतर सगळ्यांनी नमस्कार करून घेतला. सईनेही छान नमस्कार केला दीदीचं बघून. आणि मग देवाला नैवेद्य दाखवल्यावर ताईंनाही सेम त्याच प्लेटमध्ये हवा होता.
बाप्पाला thank you बोलते तू.
सगळं फिनिश केल्यावर देवाचा पण नैवेद्य ताईंनीच खाऊन टाकला.
आवडलं तुला? कसं आहे ग? मस्त आहे. Thank you बाप्पा म्हण, बाप्पाला thank you म्हण. Thank you बाप्पा बोल, thank you बाप्पा बोल.
फ्रेंड्स हॅलो, आता आपली पूजा आटोपली आहे. आता आपण जेवणाची तयारी करू. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि हा माझा प्रयत्न कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.